yawal येथील तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाच्या सभागृहात व्यवस्थापकसह इतर दोन कर्मचारी अशा तिघांना विशेष सभा बोलावून संचालक मंडळाने निरोप दिला. तिघे सेवानिवृत्त झाले असून यातील दोन कर्मचाऱ्यांना उक्त मानधनावर पुन्हा रुजू करण्यात आले आहे. तर प्रभारी व्यवस्थापकपदी संजय भोईटे यांची नियुक्ती केली आहे. या सभेमध्ये शेतकी संघाच्या कामकाजाचा आढावा घेण्यात आला आणि शेतकी संघाचे गोदाम भाड्याने देण्याच्या निर्णयावर शिक्कामोर्तब झाला. 1935 पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे. yawal येथील शेतकरी तालुका खरेदी विक्री संघाच्या सभागृहात चेअरमन हबप नरेंद्र नारखेडे यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभा बोलवण्यात आली होती. या सभेमध्ये संघाचे व्यवस्थापक सूर्यकांत गाजरे, लेखपाल सुरेश यावलकर व रामचंद्र भोईटे या तिघांच्या सेवा समाप्ती झाल्यानंतर या तिघांना सेवानिवृत्तीचा निरोप देण्यात आला. तर संघाच्या प्रभारी व्यवस्थापकपदी संजय भोईटे यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच सुरेश यावलकर आणि रामचंद्र भोईटे यांना उक्त मानधनावर पुन्हा रुजू करण्याचा निर्णय या सभेत घेण्यात आला. त्याचप्रमाणे शेतकी संघातील विविध गोदाम भाड्याने देण्याच्या निर्णयावर शिक्कामोर्तब झाला. तसेच शेतकी संघातील विविध कामकाजाचा आढावा देखील घेण्यात आला. या बैठकीमध्ये चेअरमन हबप नरेंद्र नारखेडेसह व्हाईस चेअरमन तेजस पाटील, संचालक पांडुरंग सराफ, प्रवीण वारके, डॉक्टर नरेंद्र कोल्हे, प्रशांत चौधरी, सुनील नेवे, सागर महाजन, अतुल पाटील, उमेश फेगडे, हेमराज फेगडे, धनंजय फिरके, आरती महाजन, नयना चौधरी, अतुल भालेराव, मुन्नाभाऊ पाटील, नारायण चौधरीसह भाजपा शहराध्यक्ष डॉक्टर निलेश गडे, विलास चौधरी, चंद्रशेखर चौधरी यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व्हाईस चेअरमन तेजस पाटील यांनी केले, तर आभार सुरेश यावलकर यांनी मानले.
नमस्ते दोस्तों, welcome to 96। इस बार लेके आए आपके लिए कार्गो पैंट्स, जिसमें नीचे का इलास्टिक हमने इस बार निकाल दिया है। आप कलर्स देख सकते हैं, कलर देख लो मैंने, navy blue colour, black colour, ये गोल्डन कलर, Skin colour, mehndi colour, army colour और ये ग्रे कलर। ग्रे कलर है, इलास्टिक है, एडजस्टेबल है, विथ 4 पॉकेट्स। पीछे 2 पॉकेट्स है, सामने 2 पॉकेट्स है, क्रॉस पॉकेट। पहनने के बाद जो लुक आता है वो पूरा कॉटन पैंट का आता है। ये मैंने एक पहना है टी शर्ट के ऊपर, कॉटन पैंट का लुक है पूरा, तो पहनने में बहुत ही कंफर्टेबल है और फुल स्ट्रेचेबल फैब्रिक है। प्राइस रहने वाले सिर्फ 850 रुपीज़। नीचे व्हाट्सअप नंबर भी दिया है, उसके ऊपर कांटेक्ट कर सकते हैं या फिर सीधे अपने शोरूम में जाके विजिट कर सकते हैं। 850 में सिंगल पीस। Thank you.
आदरणीय संघाचे चेअरमन साहेब नरेंद्र नारखेडे, व्हाईस चेअरमन साहेब शैलेश भाऊ पाटील व सन्माननीय सर्व संचालक मंडळ, विलास भाऊ चौधरी, विवेक भाऊ नळी, चंद्रशेखर भाऊ चौधरी. मागच्या माझ्या 35 वर्ष दीर्घ सेवेनंतर माझा जो सेवानिवृत्तीचा कालावधी झालेला आहे, त्याबद्दल मी संचालक मंडळ व सर्वांचे आभार मानतो. मी 1987पासून या संघामध्ये कामाला असून 89 सालापासून मला सेवेची संधी मिळाली. सेवेची संधी मिळाली असताना आणि माझ्या 35 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये बरेच चढाव उतार आले. शेतकी संघाबाबत असो, व्यक्तिशः असो, त्या बाबतीत मला वेळोवेळी जे संचालक मंडळ होतं त्या संचालक मंडळांनी मार्गदर्शन उत्कृष्टप्रमाणे केलेलं आहे. तसेच ज्यावेळेस मी मॅनेजर पदाची धुरा 2007 साली हाती घेतली, त्यावेळेस या शेतकी संघाला जवळजवळ 52 लाखाचे तोटे होते आणि 60 लाखाचं कर्ज होतं. अशा काटेरी मुकुट माझ्या जे डोक्यावरती त्यावेळेस चढवण्यात आला. तर त्यामध्ये काही न डगमगता आणि संचालक मंडळाचं योग्य मार्गदर्शन, काही मी जे सांगितलेल्या योजना आहेत त्यावर संचालक मंडळाने ठेवलेला विश्वास, ज्यामुळे आज आपल्याला ही परिस्थिती दिसते. आणि एक मोठा आनंद मला असं वाटतोय की मी रिटायर होत असताना हा संघ कर्जमुक्त होऊन त्याचप्रमाणे 90 लाखाचे ठेवी या मी संचालक मंडळाला सुपूर्द करत असून तो मला आनंद फार होत आहे की ज्या पद्धतीने मला संघ ताब्यात भेटला त्या पद्धतीने मी संघ तसा दिलेला नाही आहे, याचा एक आनंद होत आहे. आणि या सर्व बाबी करत असताना योग्य मार्गदर्शन मला लाभलेलं आहे. आदरणीय नरेंद्र नारखेडे असो, त्यांनी मोलाचं मला योग्य वेळी मार्गदर्शन केलेलं आहे. चूक झाली असली स्पष्ट बोलून मला बोललेले आहेत की साहेब इथे तुम्ही चुकताय, त्याचाही मला काही राग आलेला नाही, कारण ज्ञान हे घ्यावं लागतं आणि ते आपल्याला ज्ञानही द्यावं पण लागतं. अशा पद्धतीमध्ये हा संघ मी चालवलेला आहे. त्यामुळे आज जो माझा सत्कार घडवून आणला त्याबद्दल मी सर्व संचालक मंडळाचे आभारी मानतो आणि मी माझी वाट.
Green card.
अभ्यास दौरा, अभ्यास दौऱ्याचे फोटो आहे.
दादा, फोटो चांगला आला पाहिजे बरं, तरच पगार मिळेल बरं असते का?
31 तारखेला येऊ बघा.
31 तारखेला. हे आमच्या शहरात अध्यक्ष आले पाहिजे, आजचे प्रमुख पाहुणे आहे. हो ना, हिरा भाऊंनाही बोलवलं होतं.
सगळे आले पाहिजे.
हा पाहुणे आहेत हर्षल दादालाही बोलवलं होतं. प्रवीण त्याच्याकडे बी काहीतरी आहे, त्याच्यामुळे आला.